चला, संक्रांतीच्या ह्या नवीन नवीन साड्या, तिळगुळ घ्या गोड गोड बोलावाल्या. म्हणजे ह्याच्यात काळं ब्लाऊज आहे ना आणि ह्याच्यावर काळं डिझाईन आहे म्हणून, कारण पूर्ण काळ्या साड्या काय पूर्ण आपल्या नेसल्या जात नाहीत. तर संक्रांतीच्या ह्या गोड गोड बोलावाल्या साड्या. आमच्या मावशी एक काय काय तरी छान छान फॅशन करत असतात, त्यामुळे हे बघा मावशींची कलाकृती. काय माहिती आता हे छान आहे, कुठेतरी फंक्शनला वगैरे जायला, हळदी कुंकवाला जायला मस्त आहे ना, मला तर आवडलं बाबा. आणि हे गळ्यातलं लोकरीचा धागा आहे बरं का, हा मॅचिंग. चला आता जस्ट शिवून आलेलं ब्लाऊज होतं हे, तर थोडंसं इथं टाईट व्हायला लागले, खेचायला लागले त्यासोबत मला वरचं हुक लावताना त्रास व्हायला लागला, तर त्यामुळे आता पहिलं जरा ते उसवून घ्यायला पाहिजे. प्रत्येक ब्लाऊज आपल्याला वेगळ्या पद्धतीनेच होत असतो, तर म्हणून मग आता पटकन मला बाहेर जायचं होतं, मग मी हे ब्लाऊज घालून गेले होते. बघा बरं कसं वाटतं हे ब्लाऊज, थंडीत छानच आहे. लायक्राचं ब्लाऊज दोनशे अडीचशेला अशी घेतली होती. सगळे कलर्स आहेत, फॅशनेबल पण दिसतं, मस्त पण दिसतं, छान पण वाटतं. मगासचं आहे की नाही ते असं पिकनिकला वगैरे घालण्यासारखं आहे, फॅमिली बरोबर किंवा मैत्रिणींच्या बरोबर. नॉर्मल बाजारात घालण्यासारखं काय ते ब्लाऊज झालेलं नाही आहे. ठीक आहे, असं नाही म्हणजे ह्याच्यामुळे ही काय फॅशन आपण करायची नाही, चांगली दिसत नाही हे माझ्या लक्षात आलं. कारण वयोमानानुसार सगळं करायला पाहिजे ना. उडत्या वयाच्या म्हणजे अगदी तरुण मुलींना नुकतंच लग्न झालेल्या छान आहे, पण ठीक आहे, चला असू दे, मस्त मस्त मस्त. चलो खाना खाएंगे अभी, चलाओ. बघा बरं हे ब्लाऊज कसं वाटतं याच्यावरती, कम्फर्टेबल, फॅशनेबल, मस्त, छान, दिवसभर घालायला बरं. हे बघा, इतर सर्व ब्लाऊजपेक्षा मला याच्यात जास्त कम्फर्टेबल वाटतंय, होय की नाही? फॅशनेबल नाही तरी हे आहे इथं फॅशनेबल, तर ठीक आहे, चला असू दे. होतं ब्लाऊज तर मग कशाला शिवून घ्यायचं, काय गरज होती काय शिवून घ्यायची? हां, पैसे वाया गेले का नाही? नाही, वाया नाही गेले, पण ठीक आहे, एन्जॉय. जरासा वेगळ्या ब्लाऊज शिवून घेतल्याचा आनंद. पण आता फार वेळा काय मी घालू शकणार नाही, पण सकाळी वॉकिंगला नक्की घालेन मी, मस्त. हा वाजलेले आहेत, देवासमोर दिवा लावूया, मगच चहा पिऊया. चला, देवासमोर मस्तपैकी दिवा लावलेला आहे संध्याकाळचा.
संध्याकाळी देवासमोर उदबत्ती लावल्याशिवाय मला काही चैन पडत नाही. घरात एक, बाहेर दोन. दिवा लावला देवापाशी. देवासमोर आपण एकच लावू शकतो, कारण नाहीतर घरात धूर होतो ना, म्हणून. नमस्कार नमस्कार नमस्कार, गुड इव्हनिंग. तुम्हाला माहिती आहे अलीकडे माझा हा हात दुखतो, त्यामुळं मला हा हात पहिलं घालावा लागतो असा. मग तुम्ही म्हणाल ह्या काय गोष्टी दाखवता, तुमचा हल्ली व्हिडिओचा इन्फॉर्मेशन देण्याचा टी आर पी घसरला असं काहीतरी तुम्ही म्हणाल. तसं अजिबात नाही, उलट मी तुम्हाला का हे सांगत असते, कारण हल्ली कसे होतात आपले जॉईंट्स दुखतात, मग त्यामुळे आपल्याला कुठले कपडे कसे घालायचे, हात वर काय काही वेळेला करता येत नाही. तर अशा वेळेला सर्वात सोपं म्हणजे जो हात दुखतोय तो हात आधी घालायचा आणि मग त्यानंतर दुसरा हात घालायचा. काही वर्षापूर्वी माझा हात मोडला होता, पण सगळ्यात सोपं पडत होतं मला साडीच. सकाळी एकदा ह्या हातातनं ब्लाऊज घालून घ्यायचा, असा सोपा पडायचा, आणि त्यानंतर दिवसभर. आणि मग फक्त कसं व्हायचं की ह्या हाताने मग असं ब्लाऊजला बटणं बिटणं म्हणजे हुक वगैरे लावता यायची. मला ती आठवण आली आत्ता. बऱ्याच बायकांचे जॉईंट प्रॉब्लेम असतो, तेव्हा काय घालावं, हात वर तर जात नाही, तर असे ब्लाऊज घालणं सगळ्यात सोपं, किंवा अशा पद्धतीचा एखादा शर्ट. हा शर्ट म्हणून मी घातलेला नाही आहे, ही माझ्याकडे वाईल्ड स्टोन नावाची ना हे आहे, पावडर आहे. दहा दहा रुपयाला आणलेले आहेत ते एवढूशा पावडरी. मागच्या वर्षी मी दिल्या होत्या, त्यातल्या दोन उरल्या होत्या, त्या आत्ता सापडल्या. मग म्हटलं लावावी. सुंदर आहे अतिशय, इतका म्हणजे तुम्हाला सेंट लावायची गरजच नाही, अशी मस्त आहे ही. तुम्ही म्हणाल की काय हे मॅडम रोज रोज तेच दाखवता. तुम्ही नेहमीच्या त्याच जरी असलात तरी यूट्यूब की नाही नवनवीन लोकांना व्हिडिओ पाठवत असतो, त्यामुळे नवीन नवीन व्यक्तींना हे सगळं नवीन नवीन असतं टेक्निक.
त्यामुळे मी तुम्हाला दाखवत असते हे पुन्हा पुन्हा तेच तेच. आता तुम्हाला सांगते डोसा प्रीमिक्स कसं करायचं हे कितीतरी जणांनी विचारलंय. लावलेले पोहे कसे लावायचे कितीतरी जणांनी विचारलंय. कितीतरी वेळा बघितलंय होय की नाही पोहे लावणे म्हणजे काय, कसे लावायचे, तरी सुद्धा नवीन जे आलेले असतात त्यांच्यासाठी ते नवीनच असतं, म्हणून तेच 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 पुन्हा पुन्हा मी सांगत असते. फ्रेश झाला का नाही चेहरा? तर पावडर कशी लावायची आता रोजच दाखवायचं. मी ना सकाळी गार्डनला जाताना फोन घेऊन जायला विसरते, नाही तर रोज तुम्हाला मी रोज काय व्यायाम करते दाखवलं असतं. प्रयत्न करीन नेण्याचा, किंवा ज्या दिवशी नेईन त्या दिवशी नक्की दाखवेन रोजचा सकाळचा व्यायाम आमच्या सर्व आज्या लोकांचा. चला, माझ्याकडे <clears throat> आत्ता थोडेसे चुरमुरे आहेत आणि तयार फोडणी आहे. तुम्हाला माहिती आहे का मी लावलेले पोहे लावते किंवा हच्चित अवलक्की म्हणते त्याला, तसं हच्चित चुरमुरी, चुरमुरे नव्हे हच्चित चुरमुरी असं कर्नाटकी लोक म्हणतात. तर माझ्याकडे आता एवढेसे चुरमुरे आहेत, अगदी कुरकुरीत आहेत, मस्त आहेत. तर मी आता त्याला म्हणजे कसं की आपण नंतर जेव्हा खातो, खायच्या वेळेला जरा फोडणी बिडणी असली त्याला की मस्त लागतं ना. तर हे माझ्याकडे तयार फोडणी आहे, त्याच्यात सर्व आहे, शेंगदाणे आहेत, कढीपत्ता आहे, मिरची आहे, सगळं आहे. तर आता आपण हे चुरमुरीमध्ये गारच टाकायचं, जास्त टाकू नका कारण की जास्त लागत नाही. चुरमुऱ्याला फोडणी जास्त लागत नाही, पोह्याला लागते, चुरमुऱ्याला नाही लागत. ह्याला मीठ घालताना सुद्धा फार जपून घालावं लागतं, बस थोडंसंच. <clears throat> पूर्वी पाहुण्यांच्याकडे जायची पद्धत होती ना, तर पहाटे बरोबर साडेचार पाचला आमची मुंबईहून निघालेली बस बेळगावला पोचायची. आणि मग त्यावेळेला आम्ही आमच्या आईच्या मामीकडे जायचो. शेषमामी, शेषमामी म्हणजे मामाचं नाव काहीतरी शेषाद्री होतं, तर त्याच्या बायकोचं नाव शेषमामी, शेषमामी असं म्हणायचं. आम्ही त्यांच्या घरी जायचो पहाटे. आणि मग तिथून पुढे जवळ एक गाव होतं, तिथे माझ्या वडिलांचं गाव होतं. तर मग सकाळी उठायचं तर सिटीमध्ये ना, मग त्यांचं सिटीमध्ये होतं. तर एवढ्या सकाळी चहाबरोबर असं पटकन त्या चुरमुरे लावायच्या. फोडणी तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांच्याकडे तयार असतेच, आमच्याकडे पद्धतच आहे. आणि पटकन चुरमुरे असे लावायचे आणि चहाबरोबर खायला द्यायचे. एवढी मस्त लागायचं ना, एवढं मस्त लागायचं तुम्हाला काय सांगू.
उपीट, पोहे, इडली, डोसा झक मारलं. पहाटे पाच वाजता प्रवास करून आल्यावर चहाबरोबर असं गुडूप असं काय म्हणतात त्याला, शालीमध्ये बसून मग त्या अशा वाटीमध्ये घालून द्यायच्या, तर इतकं छान लागायचं ना. हच्चित चुरमुरे, हच्चित चुरमुरे, तर असे नुसतेच लावून द्यायच्या, फार छान लागायचं. बघा किती सुंदर दिसायला लागलं ते बघा. आणि याच्यात म्हणजे ही जी मिरची आहे ना, ही अशीच ठेवायची याच्यात. आणि समजा तुम्ही आता कोशिंबीर करणार आहे किंवा तुम्ही आता मसाले भात करणार आहे, तर त्याच्यात ह्याच्यातली मिरची काढून त्याच्यात घालायची. म्हणजे मिरचीचा पुरेपूर वापर ह्याच्यात आत्ता दिसायला फक्त ही सुंदर म्हणून ठेवायची याच्यात. चला आता याच्यात जरा मीठ घालते, बाकी साखर नाही घालायची, फक्त मीठ तेवढं थोडंसं घालणार आहे. मीठ जास्त घालायचं नाही, खारट होतंय. बस मीठ, याला तिखट बिखट काही घालायचं नाही बरं का, नुसतं असंच छान लागतं. हच्छेद. आणि जर का ह्याला तिखट, हळद, जिरा पावडर वगैरे असं घातलं की तो झाला भडंग. हा भडंग नव्हे, हे हच्चीद अवलक्की. एवढं छान लागतं तुम्हाला काय सांगू. हे बघा, हा असं घ्यायचं, हे ताजं ताजं खाऊ शकतो आपण, लगेच ताजं ताजंच खायचं, मस्त. आज आमचे अहो बाहेर गेले, नाही तर लगेच खाता का म्हटलं दे म्हणतात थोडं. कधी मी त्यांना खायला नको म्हणत नाही, भरपूर आणून ठेवत असते. ते स्वतःही खात असतात, त्यांचं बघून मीही खात असते. असं सगळं किती मस्त लागायला लागलंय तुम्हाला सांगते. तयार फोडणी पाहिजे बघा घरात. हे असं पटापट पटापट रेसिपी होतात. चला, हे सुद्धा अल्युमिनियमच्या डब्यातच काढून ठेवायचं. ह्या सगळ्या स्मृतिचिन्ह आहेत, ट्रॉफ्या असतात हे तसं. कुणाच्या स्मृतिचिन्ह आहेत? माझ्या सासूबाईंचं आहे डबा. त्या काळात असे डबे यायचे ना, तर ह्या डब्यात आता काढून ठेवते, मस्त राहतो कुरकुरीत अल्युमिनियमच्या डब्यात. आणि हे डबे माझ्या आयुष्यभर राहणार, कारण की ती स्मृतिचिन्ह आहेत, म्हणजे आशीर्वाद आहेत, आठवणी आहेत सगळं. त्या काढू तेवढ्या कमी. माझ्या सगळ्या मी आठवणी तुमच्याशी शेअर करत असते. जेवढ्या आम्ही जवळ राहिलो एकमेकांच्या तेवढ्या आठवणी आहेत आमच्या.
खूप छान. तर अशी ही सगळी स्मृतिचिन्ह जपून ठेवा. <clears throat> काय झालं तुम्हाला सांगते, परवा आमच्या ओळखीच्यात एक जण वारले बरं का, म्हणजे पाहुणेच. आणि काय झालं, त्यांनी पटापट पटापट सगळी छोटी मोठी, पूर्वीची बायकांना अशी छोटी मोठी भांडी वेगळ्या वेगळ्या आकाराची जमा करायची सवय होती ना, त्यांनी ती सगळी जमा केली आणि जाऊन मोडीला घातली. मी म्हटलं कशाला मोडीला घातली, आठवणी होत्या त्या, काय घरामध्ये एका कप्प्यात ठेवले असतं तर काय बिघडलं असतं. अगदीच काही नाही तर समजा एवढा वाटी आहे, वाडगा आहे, तुमची क खोबरेल तेलाची बाटली, औषधाच्या बाटल्या त्याच्यामध्ये ठेवू शकता ना तुम्ही, ओघळतं म्हणून. वापर कसाही करू शकता. किंवा समजा तुम्ही आता कांदा चिरणार आहे, त्याची फुलं काढायला ते जुने भांडी वापरू शकता ना, आठवण येत नाही का तेवढीच? काय फक्त पक्ष पंधरवड्यातच आठवणी काढायच्या होय, आणि श्राद्धाला वगैरे अशी रोज आठवण काढलेली किती छान वाटते माहिती आहे का. आणि मी तुम्हाला नेहमी म्हणते, मेल्यावरती माणसाच्या नेहमी चांगल्याच आठवणी राहतात मनात. सगळ्या वाईट आठवणी वगैरे असतील तर त्यांना त्या प्रेताबरोबर जळूनच जातात. काय आहे त्याचं मला माहीत नाही, पण सगळ्या चांगल्या आठवणी अशा राहतात. चला बाय.